नेत्यासाठी कायपण शरद पवार यांनी लग्नाला यावं म्हणून कार्यकर्त्यांनी चक्क विवाहाचं ठिकाण बदललं. सोलापूर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सरचिटणीस रवी पाटील यांचा मोठा मुलगा आनंद आणि प्रेरणा यांचा बोरगाव येथे आज विवाह सोहळा होणार होता. या विवाह सोहळ्यासाठी ज्येष्ठ नेते शरद पवार यांना निमंत्रण दिलं होतं. मात्र शरद पवार यांच्या आधीच ठरलेल्या व्यस्त कार्यक्रमामुळे रवी पाटील यांच्या गावी विवाहस्थळी पोहोचणे शक्य नव्हते. मग कार्यकर्त्यांनी आपल्या नेत्यांनी विवाहाला उपस्थित राहून वधूवराला शुभेच्छा द्याव्यात यासाठी चक्क विवाहस्थळ बदललं. राष्ट्रवादीचे सोलापूर चिटणीस रवी पाटील यांनी शरद पवारांच्या सोयीसाठी आपल्या गावी आयोजित केलेल्या विवाह सोहळ्याचे ठिकाण ऐनवेळी बदलत चक्क पंढरपुरात हा विवाहाचा सोहळा स्थलांतरित केला. या विवाह सोहळ्यासाठी शरद पवार खास हेलिकॉप्टरने पंढरपुरात आले होते. दुपारी बारा वाजता त्यांनी आपल्या कार्यकर्त्याच्या मुलाच्या विवाहस्थळी उपस्थित राहून वधूवरांना शुभ आशीर्वाद दिले. नेत्याने उपस्थित राहून आपल्या मुलाला आणि त्याच्या वधूला आशीर्वाद द्यावे यासाठी कार्यकर्त्यांनी आपल्या मुलाच्या विवाह सोहळ्याची वेळ आणि ठिकाण बदलल्याने या विवाह सोहळ्याची चर्चा सध्या सर्वत्र सुरू आहे. या सोहळ्यास शरद पवार, विजयसिंह मोहिते पाटील, धैर्यशील मोहिते पाटील, उत्तम जानकर, हर्षवर्धन पाटील, अभिजित पाटील, नारायण आबाप आदी मंडळी उपस्थित होती. Bureau report, S B N Marathi, Pandharpur.